नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनेलवर ज्याचं नाव आहे सायलीज व्हॉईस तर आपल्या आजच्या या मराठी गोष्टीचं नाव आहे सवय चला मग एका माणसाने त्याच्या घरी एक पोपट पाळला होता पिंजऱ्यात ठेवलेल्या पोपटाला चांगले खायला प्यायला मिळत असे व पोपट बोलका असल्याने घरातील लोकांकडून त्याचे फार कौतुकही केले जाईल पण पोपटाच्या मनात मात्र पारतंत्र्याचे शल्य दाटून येईल अखेर एके दिवशी पोपटाला संधी चालून आली त्या माणसाने पोपटाला खाणे देण्यासाठी पिंजऱ्याचे दार उघडले होते व त्याच्या हातून ते तसेच उघडे राहिले होते माणसाला अचानक काही काम आल्याने तो ते दार उघडे टाकून निघून गेला असता पोपट पिंजऱ्याच्या बाहेर निघून गेला पण पन लहानपणापासूनच पिंजऱ्यात राहिला असल्याने त्याला फारसे नीट उडताच येत नव्हते एका झाडावर गेला असता त्याला इतर पोपट्यांशी बोलता येईना कारण लहानपणापासूनच तो परकी भाषा शिकत असल्याने त्याला पोपट्यांची भाषा येत नव्हती म्हणून इतर पोपटेही त्याला सहकारी मानत नव्हते पिंजऱ्यात आयते खायची सवय असल्याने त्याला अन्न मिळवणे अवघड जाऊ लागले व ऊन वारा पाऊस यांची कधीच सवय नसल्याने तो आजारी पडला व मरून गेला तात्पर्य जास्त काळ पारतंत्र्यात म्हणजेच गुलामगिरीत राहिल्याने तशीच गुलामगिरीची सवय अंगात मुरून राहते मग परक्याची भाषा संस्कृतीच आपली वाटू लागते आणि मिळालेले स्वातंत्र्य टिकवण्यासाठीची जिद्द अंगी राहत नाही परक्या संस्कृतीचे चांगले काही घेताना आपल्या संस्कृतीचे विस्मरण होऊ न देणे हाच खरा शहाणपणा कशी वाटली तुम्हाला आजची ही गोष्ट मला नक्की सांगा चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद